दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार अनंत गीते यांना रायगड लोकसभा निवडणुकीत पेणमधून विजयी मताधिक्याने विजयी करण्यासाठी इंडिया आघाडीच्या पेणमधील निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन शेकाप आमदार जयंतभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावर घणाघाती टीका केली. तटकरेंना सत्तेची मस्ती आली असून खासदारकीच्या पाच वर्षाच्या काळात त्यांनी काय कामं केली ते त्यांनी जाहीररित्या सांगावं, असं आव्हानच जयंत पाटील यांनी या निमित्ताने सुनील तटकरे यांना दिलं.
या देशाचे नेते आणि शेतकऱ्यांची आणि खऱ्या अर्थानं शेतीमध्ये क्रांती ज्यांनी या देशामध्ये केली ते माननीय शरद पवारजी यांना काल मोरब्यामध्ये आम्ही आणले आणि मोरब्यामध्ये आणल्यानंतर ताबडतोब माननीय तटकरेंनी या ठिकाणी सभा घ्यायचा घोषणा केली. त्यांनी त्यासाठी परवानगी मागितली. दहा वाजता दहा ते त्यांना चार परवानगी देण्यात आली. ती परवानगी बदलून रात्री सत्तेच्या मस्तीत असलेले तटकरे यांनी ती परवानगी बदलून घेतली आणि प्रशासनावर दबाव आणून तीच वेळ सात ते दहा ही वेळ त्यांनी बदलून घेतली. मला एक खेद होतो आणि रायगडकरांच्या वतीनं मी पवार साहेबांची माफी मागतो. ज्याला तुम्ही मोठे केले तेच तुमच्या सभा असताना तुमचा अवमान करण्याचं काम करताय, हे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आणि हे मी काही जाहीररित्या पवार साहेबांना त्या दिवशी बोललो होतो. आणि म्हणून या ठिकाणी तटकरेंनी काल जे वक्तव्य केलं की जो मी मीच उमेदवार आहे या ताटे ताटामध्ये, ही सगळी लोकसभेची संपूर्ण यंत्रणा मी एकटा करत नाही तर माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करताय, त्याचे त्यांना दुःख होतंय. आणि म्हणून शेकाप पक्ष कधी एकटा निर्णय घेत नसतो, तो आम्ही डाव्या आघाडीचा विचार करूनच आणि विविध पक्षाच्या बरोबर दिलेला शब्द पाळून करतो. आम्ही शब्द दिला तो कायमचा असतो, ते त्यांना पण माहिती आहे. अजून दहा बारा दिवस आहेत, बरंच काढू, परंतु गीते गीते साहेबांच्या बरोबर विरुद्ध काही बोलता येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी नजीकच्या काळात गीते साहेबांनी कोणती कामं केली ती आम्ही नजीकच्या काळात दाखवू. आणि या ठिकाणी काम करताना तुम्ही पाच वर्षात या ठिकाणी खासदार म्हणून काय केलं ते आम्हाला सांगा. जेलमधल्या स्थानिक लोकांना अलिबाग तालुक्यात त्यांचे जे हक्क आहेत, तिथल्या पी ए पीना नोकऱ्या दिल्या पाहिजेत, याच्यासाठी प्रयत्न जे आम्ही तिथे करतो, तर एकटे ते खासदार म्हणून गेले, तिथल्या स्थानिक लोकांना कोणालाही घेतलं नाही आणि त्या ठिकाणी काम केलं. हे तुमचं काम आहे. I P C एलचे जे आमचे एकशे चाळीस प्रकल्पग्रस्त होते, ज्यांचं काम गीतेनी केलं होतं खासदार असताना, पहिलं काम त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सगळं काम इस्टिमेट कमिटीची बैठक इथे लावली आणि त्यांनी काम केलं. ते खासदार झाल्यानंतर त्यांनी मोडून काढलं, आजपर्यंत एकही काम झालं. हे दोनच देतो. परंतु हे करत असताना गीते साहेबांनी काय करायला पाहिजे बरोबर नाही. माननीय अंतुले साहेबांनी त्यावेळेला जे वक्तव्य केलं ते तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आणि हे करत असताना गीते साहेबांच्या विरुद्ध बोलत असताना आपण पाच वर्षात काय केलं? मुंबई गोवा रस्ता परिपूर्ण करीन, टोकापर्यंत घेऊन जाईन, तो रस्ता आज तरी पूर्ण झालाय का? नाही. आणि त्यामुळे आपण जी जी आश्वासन दिली ती आश्वासन पूर्ण केली नाही. अलिबागला रेल्वे ही अलिबागपर्यंत रेल्वे प्रवासी वाहतूक करीन म्हणून आपण आश्वासन दिलं, ते त्यांनी केलं नाही. या ठिकाणी ज्या जे प्रकल्प आले त्या प्रकल्पांमध्ये स्थानिक लोकांचा किती सहभाग आहे आणि स्थानिक लोकांना किती सामावून घेतलं, किती लोकांना नोकऱ्या दिल्या ते सांगावं. आणि या गोष्टीचं आज पहिला दिवसच आहे, तुम्ही माझ्यावर टीका केलेली आहे, आपण बोलत राहू. मला काय मला काय मी आहे तेवढा मोठा, मला समाधानी आहे. माझ्या कुवतीपेक्षा, माझ्या लायकीपेक्षा मला भरपूर सन्मान आणि मान मिळतो. आणि म्हणून आपलं तुम्ही बघा काय करणार आणि पुढे काय करणार ते सांगा. आणि पवार साहेबांना का सोडले, ज्या पवार साहेबांनी तुम्हाला भरपूर दिलं त्याचं पण उत्तर आम्हाला द्या, मग सांगा.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.